कामगार एकजुटीचा निर्दोष बडतर्फ कर्मचाऱ्यांना न्याय हा निर्दोष बडतर्फ कामगारांना न्याय हा असं कसं देणार नाही, असं कसं देणार नाही. निर्दोष बडतर्फ कर्मचाऱ्यांना न्याय हा कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
जळगाव जिल्ह्यातील रेमंड लिमिटेड या कंपनीने चोवीस कामगारांना निर्दोष असताना, कोणताही त्यांचा दोष नसताना त्या त्यांच्यावर कार्यवाही करून जवळपास अठरा महिन्यांपासून त्यांना नोकरीवरून कमी केलेलं आहे. त्यांचा दोष नसताना त्यांचे कुटुंब हे उघड्यावर आलेले आहे. आज या ठिकाणी एक माजी महापौर म्हणून न राहता मी एक त्यांची बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे, कारण आज त्यांच्या घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी आज त्यांना घरदार विकावं लागत आहे. अशी बिकट परिस्थिती ही या जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण येथील जवळपास चोवीस कर्मचारी या कंपनीमध्ये होते आणि त्यांना निर्दोष कुठलाही त्यांचा दोष नसताना त्यांना काढण्यात आलेला आहे. मला असं वाटतं या न्यायाला त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनी एकनिष्ठ एकत्र येऊन त्यांना न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी तीन दिवस धरणा आंदोलन सुरू राहणार आहे आणि जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन हे करण्यात येणार आहे.